नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातील सटाणा नामपूर रोडवर मारुती मंदिर समोर एक हृदयद्रावक घटना घडली आहे. नामपूरचे रहिवासी देवीदास पगार, वय वर्ष 54, व्यवसायानं शिक्षक, चालत्या गाडीत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. MH 15 G 5945 क्रमांकाची कार सटाण्याकडे जात असताना रस्त्याने जाणारे रवींद्र खैरनार गाडी रस्त्यात उभी असल्याचे पाहून जवळ जाऊन पाहिले आणि देवीदास पगार हे मृत अवस्थेत आढळले. तातडीने त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टर जोशी यांनी त्यांचे तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात त्यांची आई, पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. या घटनेची जायखेडा पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रखर न्यूजसाठी आबा गुरव, जायखेडा.